रायगड जिल्ह्यातल्या Roha इथल्या दानियाल सलीम चोगले या 27 वर्षीय युवकानं कोकणातला पहिला एअरक्राफ्ट इंजिनीअर होण्याचा मान पटकावलाय. तो इंडिगो एअरलाइन्समध्ये एअरक्राफ्ट इंजिनीअर म्हणून रुजू झालाय. दानियालच्या शिक्षणाचं आणि त्याच्या जिद्दीचं सगळीकडे कौतुक होत आहे. दानियाल चोगले याने विस्तारा एअरलाइन्समध्ये 3.5 वर्ष नोकरी केली होती. तिथे त्यानं टेक्निशियन ते इंजिनियर असा प्रवासही पूर्ण केला. त्यापूर्वी त्यानं एअर इंडियामध्ये 6 महिन्यांचा प्रशिक्षण कालावधीही पूर्ण केला होता. दानियाल चोगले यांच्या यशाबद्दल त्यांच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त केलाय. प्रयत्न सोडले नाहीत म्हणून यश मिळाल्याची प्रतिक्रिया दानियाल यांनी व्यक्त केली आहे.
कोविडच्या नंतर कुठली एअरलाईन जॉब घेत नव्हती. तिकडे स्ट्रगल पिरियड होता 1-1.5 वर्षाचा. मग 1.5 वर्षानंतर मला संधी भेटली विस्तारामध्ये. विस्तारामध्ये मी ॲज अ aircraft technician join केलं. 3-3.5 वर्ष ॲज अ टेक्निशियन काम केलं. आपले पेपर क्लिअर केले. इंडिगोमध्ये ॲज अ इंजिनियर जॉईन केला आणि आज मी आता 2 एअरक्राफ्ट साईन करतो. हे खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
आज माझ्यासाठी सर्वात मोठा गर्वाचा दिवस आहे की माझा मुलगा एअरक्राफ्ट इंजिनीअर झालेला आहे आणि त्याच्यात प्लस पॉईंट म्हणजे तो आज दोन्ही एअरक्राफ्ट साईन करू शकतो, ATR आणि एअरबस म्हणून. तर मला खूप आनंद आहे आणि मी खूप प्राऊड फील करते.
माझा मुलगा हा पहिल्यांदा एअरक्राफ्ट इंजिनिअर झालाय आणि प्लस तो 2 एअरक्राफ्ट साईन करू शकतो, ATR आणि एअरबस. त्याचा मला खूप अभिमान आहे. तो ह्या क्षेत्रात आणखी पुढे जावा अशी माझी इच्छा आहे.